नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. sindhudurg जिल्ह्यात घुसखोरीच्या मार्गाने प्रवेश करणाऱ्या तब्बल दहा बांगलादेशी नागरिकांना sindhudurg पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यात बांदा येथील सहा तर आरोंदा येथील चार जणांना ताब्यात घेण्यात आलंय. याबाबतची माहिती पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून देण्यात आली आहे. आरोंदा येथील खाडीपात्रात एका महिलेचा मृतदेह आढळून आलाय. प्रेमलता गावडे असं त्या महिलेचं नाव आहे. तिनं आजारपणाला कंटाळून आत्महत्या केली असावी असा पोलिसांचा संशय आहे. मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी माजी आमदार परशुराम उपरकर यांच्यावर टीका केली आहे. सत्तेत जाऊन त्यांनी लोकांचे प्रश्न सोडवावेत अशा उपरोधिक शुभेच्छा देखील त्यांनी दिल्या आहेत. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी रत्नागिरी sindhudurg लोकसभेची जागा लढवावी अशा सूचना पक्षानं दिल्यात, परंतु आपण लोकसभेसाठी इच्छुक नसल्याचं राणे यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे माजी आमदार प्रमोद जठार आणि मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे देखील रत्नागिरी sindhudurgमधून लोकसभेसाठी इच्छुक आहेत. त्यामुळे महायुतीकडून नेमकं निवडणूक रिंगणात कोण उतरणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. sawantwadi तालुक्यातील सातार्डा या गावात बिबट्याची दहशत सुरू आहे. सायंकाळी हा बिबट्या मानव वस्तीत फिरत असल्यानं परिसरात घबराहट पसरली आहे. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.